की मुंबईमध्ये अकरा टक्के सिग्नल असे आहेत की जे निरुपयोगी आहेत, ते सिग्नल चालू होतात, महिना दोन महिने चालतात, परत बंद पडतात. राज्यात आदर्शवत असा आम्ही कंट्रोल रूम तयार करून दिला, परंतु आज त्या सीसीटीव्हीच्या मेंटेनन्सला पैसे नाही, तर पोलीस यंत्रणा ते चालू शकत नाही. नगर विकास आणि गृह या दोन विभागांमध्ये ट्रॅफिकच्या मुद्द्यावरून सातत्याने एक विसंवाद असतो असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. उदाहरण म्हणून सांगतो की मुंबईमध्ये अकरा टक्के सिग्नल असे आहेत, अभ्यासातून असं लक्षात आलंय, अकरा टक्के सिग्नल असे आहेत की जे निरुपयोगी आहेत किंवा बंद तरी आहेत आणि त्याचं मेंटेनन्स जे आहे ते महापालिका करत असते. आता Sangamner नगरपालिकेने पंधरा वर्षापूर्वी सिग्नल लावले, आम्ही सिग्नल लावून पोलिसांना हँडओव्हर केले, पोलिसांकडे ते मेंटेन करण्याची कुठली यंत्रणा नाही, नगरपालिकेकडे तेवढे पैसे नाही, ते सिग्नल चालू होतात, महिना दोन महिने चालतात, परत बंद पडतात, पोलीस यंत्रणा ते चालू शकत नाही. Sangamner नगरपालिकेने कंट्रोल रूम सीसीटीव्हीचा राज्यात आदर्शवत असा आम्ही कंट्रोल रूम तयार करून दिला, परंतु आज त्या सीसीटीव्हीच्या मेंटेनन्सला पैसे नाही. इथं आमचे पालकमंत्री महोदय बसलेले आहेत. मागच्याही बैठकीत जिल्हा नियोजनच्या पालकमंत्र्यांनी सूचना दिली की काहीतरी मार्ग काढून ते चालू राहिले पाहिजे, कारण ते जर सीसीटीव्ही बंद असतील तर आपण काहीच त्याच्यामध्ये शोध लावू शकत नाही. या वाहतुकीच्या प्रश्नावर नगर विकास विभाग आणि गृह विभाग यांनी संयुक्तरित्या काम करणं मला असं वाटतं गरजेचं आहे.